नमस्कार मित्र, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील एक प्रसंग आज आपण जाणून घेऊया. तर मामांचा त्यावेळी तळ गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या शहराजवळील एका छोट्याशा खेडेगावामध्ये होता. मामा वर्षाला भंडारा उत्सव करायचे. मामांचा भंडारा उत्सव हा 3 दिवसांचा असायचा. भंडारा उत्सव करण्यापाठीमागे मामांचा हेतू असा होता की लोकसंग्रह वाढावा, लोकांना भक्तिमार्गाचं ज्ञान व्हावं आणि अन्नदान करता यावं, यासाठी मामा 3 दिवस भंडारा उत्सव करायचे. तर त्यावेळी मामांचा तळ गडहिंग्लज जवळ त्या छोट्याशा गावात होता आणि त्या गावामध्ये मामांनी भंडारा उत्सवाचं नियोजन केलेलं होतं. दिवसेंदिवस भक्तगण मामांचं वाढतच होतं आणि वर्षाला भंडारा उत्सव हजारो भक्तांच्या सान्निध्यात पार पडायचा. भंडारा उत्सवामध्ये येणाऱ्या भक्तांची व्यवस्था फार मोठी करावी लागत आणि त्यावेळी सर्व सेवेकरी मंडळी मोठ्या चोखंदळपणे सर्व व्यवस्था पार पाडत. मग प्रत्येक गोष्ट ही मामालाच विचारून करावी लागत असत, कारण मामा प्रत्येक गोष्ट सगळ्या सेवेकरी मंडळीकडून अगदी नियोजनबद्धरित्या आणि सुसूत्रपणे पार पाडत. तर त्या गावामध्ये मारुती पाटील हा एक जमीनदार गावचं पुढारपण करत होता. पूर्वीच्या काळी भांडणतंटा सोडवण्यासाठी, गावातील जमिनीचा एखादा वाद असेल तर तो सोडवण्यासाठी किंवा घराचा एखादा वाद असेल तर ते सोडवण्यासाठी पंचमंडळी असायची. तर त्या गावातील पंचमंडळीचा प्रमुख मारुती पाटील होता आणि मारुती पाटील हा फार हुशार आणि धूर्त होता. यात्रा काळामध्ये सर्व भक्तगण प्रत्येक गोष्ट मामाला विचारून करत होते. तर त्यावेळी मारुती पाटीलला असं वाटलं की मी या गावचा प्रमुख पंच आहे आणि मला कोणतीही गोष्ट विचारत नाहीत, म्हणून थोडासा मामांच्या बद्दल त्याच्या मनामध्ये राग होता. तर यात्रा काळामध्ये तो कोणत्या ना कोणत्या कारणानं मामांच्या लोकांना सतत वाद घालण्याचा तो प्रयत्न करायचा आणि एखाद्या संधीची तो वाट पाहत बसायचा. मामांच्या प्रती असणारा राग व्यक्त करायला त्याला संधीच मिळत नव्हती. त्यामुळे तो मामांच्या या यात्रा उत्सवावर चांगला चिडून होता. मामांची त्या वर्षाची यात्रा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने संपन्न झाली आणि नियमाप्रमाणे मामांची माणसं बकरी चारण्याकरता शिवारामध्ये गेली. तर मारुती पाटलाच्या शेताशेजारील एका शेतकऱ्याच्या शिवारामध्ये ती बकरी चरत होती. मामांची बकरी मारुती पाटलाच्या शेतामध्ये गेलीच नव्हती. तर मारुती पाटलाच्या शेताजवळ बकरी चरत असताना मारुती पाटील आपल्या गड्यामार्फत जाब विचारण्यासाठी आला. तर त्यावेळी मामांची माणसं म्हणली, अहो पंच, तुमच्या शेताशेजारीच बकरी आहेत, तुमच्या शेतामध्ये अजिबात बकरी गेली नाहीत. आज तुम्ही पंच असं काय बोलायला? कायम तुम्ही प्रेमानं बोलताय आणि आज तुम्ही असं एवढं का भडकलाय आमच्यावर? तर मामांच्या माणसांची ही विनवणी पंच अजिबात ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नव्हता. तो वाटेल जसं मामांच्या माणसांना शिवा देऊ लागला. तरीही मामांची माणसं शांतपणे, अहो पंच, आज काय झाले तुम्हाला, असं का बोलायला असं, आम्ही तुमच्या शेतामध्ये बकरी घातलेली नाहीत. तरीही पंचाचा राग हा वाढतच गेला. शेवटी शेवटी तो मामांना बोलू लागला. मग मात्र मामांच्या लोकांचा संयम सुटला आणि ते डायरेक्ट मारुती पाटलाला म्हणाले, पंच, आम्हाला जे काय बोलायचं ते बोला, परंतु आमच्या मामांना काय बोलता कामा नये. हे असं ऐकल्यानंतर पंच आणखीनच भडाकला आणि तिथून पुढं त्यानं मामांच्या लोकांना बेदम मारलं. इतकं मारलं मित्र हो की त्यांना धड उठता येईना आणि बसता येईना, त्यांचं डोळं सुजलेत, त्यांना चालता येईना आणि अक्षरशः वेदनेने विव्हळत ती जमिनीवर पडून राहिली. पंच त्या वेदनेने विव्हळत मामांच्या माणसाकडे पाहत म्हणाला, अरे रानोमा फिरणारी तुम्ही आणि तुम्ही मला ज्ञान शिकवता. अरे या गावचा पंच आहे मी, माझ्या शब्दावर हे सगळं गाव चालतंय आणि तुम्ही मला तत्वज्ञान शिकवायची काही गरज नाही, असं म्हणून फणकाराने तो आपल्या घरी निघून आला. इकडे मामा तळावरती त्याच गावातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यात मग्न होते आणि तेवढ्यातच मामांची बकरी राखणारी दोघ जण, ज्यांना मारहाण केलेली होती, ती दोघ जण अक्षरशः वेदनेने विव्हळत विव्हळत मामांच्या जवळ लंगडत आली. घडला प्रकार सगळा त्यांनी मामांना सांगितला. मामांनी शांतपणे ऐकून घेतले आणि मामांचं डोळं रागानं लालेलाल झाले. तातडीनं मामांनी गावातील इतर मंडळींना बोलवून घेतले आणि मारुती पाटलानं जो काय प्रकार केलेला आहे तो त्यांच्या कानावरती घातला. इकडं पंच त्या लोकांना मारून आपल्या घरी येतो आणि आपल्या बायकोला मोठेपणानं सांगतोय, आज मामांच्या माणसांना मी बेदम मारलं. त्याच वेळी तिच्या बायकोला शॉक बसतोय आणि ती तातडीनं म्हणती, अहो तुम्ही मामांच्या माणसांना मारलं, तातडीनं जावा आणि मामाची माफी मागा. मामा हे देव माणूस आहेत, अवतारी पुरुष आहेत आणि त्यांच्या माणसांना तुम्ही का मारलं सा? ह्यावर पंच आपल्या बायकोवरच भडाकतो आणि म्हणतो, अगं गावचा न्याय निवाडा करणारा मी, अख्खं गाव माझ्या समोर झुकतंय, माझ्या समोर नजरेला नजर लावून कोणाची हिंमत नाही गावात, आणि तू मला त्या मामाची माफी मागा सांगते, तुझं डोकं बिकं फिरलंय काय? असं म्हणून तो आपल्या बायकोला गप्प करतो. मामा गावातील त्या इतर मंडळींना सांगतात की माझ्या लोकांना या मारुती पाटलानं का मारलं ह्याचं मला कारण तरी कळू देत आणि तुम्ही त्याला तातडीनं बोलवून आणा. आणि शेवटी मग ती गावातील इतर मंडळी मारुती पाटलाच्या घरी येतात आणि मारुती पाटलाला विनवणी करतात की तुला मामानी तळावरती बोलवलंय. तर त्यावेळी मारुती पाटील म्हणतो, मला मामाकडे यायची गरज नाही, मामा असू दे नाहीतर कोणीतरी असू दे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. गावातील माणसं माझ्याजवळ येतात न्याय निवाडा करा आणि मी मामांच्याकडे यायचा अजिबात जमणार नाही, तुम्ही आल्या पावलानं माघारी फिरा. आणि शेवटी ना इलाज असतो ती सगळी माणसं मामांच्याकडे परत जातात. परत पंचाची बायको पंचाला अगदी विनवणीच्या स्वरामध्ये कळकळीनं समजावून सांगते, अहो जावा तुम्ही मामाच्याकडे, मामांची माफी मागा, देव माणूस आहे ते, अख्खा मुलूक त्यांना देव मानतोय आणि तुम्ही मामांच्याकडे जाऊन माफी मागा. परत मारुती पाटील बायकोवर भडाकतोय, हे बघ तू मला काही सांगू नकोस, अगं, पिढ्याने पिढ्या ह्या गावची पंचगिरी करण्यात आमचं आयुष्य गेलंय आणि त्यांच्याकडे जाऊन मी झुकायचा कधीही शक्य होणार नाही. आजपर्यंत गावातील प्रत्येक जण माझ्यासमोर झुकलाय. गावातला न्यायनिवाडा करताना मला जाब विचारायची कुणाची हिंमत नाही आणि ज्यानं मला कुणी जाब विचारला त्याला मी जाग्यावरच गार केलाय. आणि तू मला तत्वज्ञान शिकवायची काही एक गरज नाही. बाईच्या जातीनं बाईसारखं राहावं, पुरुषाच्या भानगडीत अजिबात पडू नयेत, असं म्हणून मारुती पाटलानं परत आपल्या बायकोला चांगला सज्जड दम दिला. गावातील इतर मंडळी मामांच्याकडे जातात आणि मामा मारुती पाटील काय तुमच्याकडे यायला तयार नाही असं म्हणून सांगतात. त्यावेळी मामा प्रचंड चिडतात आणि त्या गावातील मंडळींना म्हणतात, माझ्या माणसानं त्यानं का मारलं याचं मला उत्तर पाहिजे. उद्या सकाळी मी चावडीवरती येणार आणि जोपर्यंत तो माझ्यासमोर येऊन मला सांगत नाही माझ्या माणसांचं काय चुकलंय, तोपर्यंत मी चावडीवरून अजिबात हलणार नाही. मामा चावडीजवळ येतात आणि एका झाडाखाली बसतात आणि मामा त्या गावातील इतर मंडळींना म्हणतात, मला माझ्या माणसांना का मारलं याचा न्याय झालाच पाहिजे. म्हणून मामा तिथं झाडाखाली बसतात. जवळजवळ मामा 3 दिवस बसतात. अक्षरशः मामांनी अन्न पाणी सुद्धा खाल्लेलं नसतं. त्यावेळी मामा रागानं म्हणतात, अरे माझी वाट बघत सारं जग बसतंय आणि या मारुती पाटलाची वाट बघत मी तर 3 दिवस बसलोय, तरी ह्यो आला नाही. केवढी मोठी याच्या अंगामध्ये घमेंड आहे. गावातील मंडळींना काहीच समजना. त्यांना इकडं आड आणि तिकडं विहीर झाली, कारण मामांच्या जवळ मारुती पाटील यायला तयार नाही आणि मामा आपल्या मताशी ठाम. त्यामुळे गावातील मंडळींना नेमकं आपण काय करावं काहीच समजना. तळावरील सर्व मंडळी पूर्णपणे उपाशी असतात, कारण मामांनी काहीही खाल्लेलं नसतं. आणि मामांना देण्याचा आग्रह केला की मामा म्हणायचे, मला न्याय मिळाल्याशिवाय मी अन्नाला स्पर्श करणार नाही. त्यामुळे सगळी अवस्था फारच गंभीर झालेली होती. परत गावातील मंडळी मारुती पाटलांच्या घरी जातात आणि मारुती पाटलाला समजावून सांगतात, अरे 3 दिवस झालं मामांनी अन्न पाणी खाल्लं नाही, बाबा तू चल आणि तुझं काय नुकसान झालंय किंवा काय नेमकं झालंय ते मामांच्या पुढे सांग. त्याच्या हातापाया पडून विनंती करतात. परंतु शेवटी मारुती पाटलाचं मत काही परिवर्तन अजिबात झालं नाही. तो आपल्या मताशी ठामच असतो. तो म्हणतो, मामा असू दे नाहीतर आणि कोणीतरी असू दे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. वाट बघल वाट बघल आणि शेवटी कंटाळून जाईल दुसऱ्या गावाला मेंढरे घेऊन, असा म्हणून तो आपल्या मताशी ठामच असतो. तळावरील लोक आणि गावातील मंडळी अक्षरशः तणावामध्ये असतात, कारण आता काय करायचं पुढं.
इकडं मारुती पाटील इकडं येईना आणि मामांतरी आपल्याला न्याय पाहिजे म्हणून मामाही बसले. आता यातून मार्ग कसा काढायचा म्हणून सगळी लोक तणावामध्ये असतात. शेवटी मामांना आपल्या तळावरील लोकांचं चेहरं बघवेनात, कारण मामांनी अन्नपाणी खाल्ल्या नसल्यामुळं तळावरील कुणीही अन्नपाण्याला स्पर्श केलेला नव्हता. त्यामुळं मामांनी स्वतःहून आपल्यामुळं आपली मंडळी सगळी उपाशी आहेत म्हणून मामाने तिथं ते गाव सोडण्याचा निर्णय घेतला. आणि मामा गावकरी मंडळीवर गरजलेत, अरे अख्खं जग माझी वाट पाहतंय आणि त्याच मारुती पाटलाची मी 3 दिवस वाट पाहिलीत, परंतु याचं परिणाम चांगलं होणार नाहीत असं म्हणतात मामा. आणि या गावात मी परत पाऊल टाकणार नाही म्हणून मामा आपला तळ हलवतात आणि दुसऱ्या गावाला जायला निघतात. गावातील सर्व मंडळी मामांच्या हातापाया पडतात. मामा, मारुती पाटलांच्या वतीनं आम्ही तुमची माफी मागतो मामा, तुम्ही आमचं गाव सोडून जाऊ नका. परंतु मामा कुणाचे अजिबात ऐकत नाहीत. सगळीजण मामांना अश्रुपूर्ण नयनांनी निरोप देतात. मामांनी गाव सोडल्यानंतर काहीच दिवसामध्ये मारुती पाटलाच्या घरी एक अजब घटना घडते. त्याला बसल्या ठिकाणी जरा अस्वस्थ वाटू लागतं. अस्वस्थ वाटू लागतं म्हणल्यानंतर तो बायकोला म्हणतो, अगं जरा मला पाणी आणून दे. लगबगीनं बायको त्याची पाणी आणून देते. पाणी प्याल्यानंतर परत त्याला जास्तच अस्वस्थ वाटू लागतं आणि तो एकदम बिछाण्यावरच कोसळतो. वेदनेने तो विव्हळतो, परंतु त्याची वेदना काही कमी होत नाही. शेवटी ते ओरडतो आणि एकदम जागीच गतप्राण होतो. त्यावेळी तिची बायको ओरडते आणि ओरडत ती म्हणत असते की सद्गुरू बाळूमामांची माफी मागा, तुम्हाला वेळोवेळी मी सांगत होते परंतु तुम्ही माझं ऐकलं नाही, म्हणून ती ओरडू लागते. परंतु मित्रांनो, वेळ निघून गेलेली असते आणि मारुती पाटील त्या ठिकाणीच छातीत कळ आल्यामुळं तो जागीच गतप्राण होतो. इकडे मामांचं सेवेकरी मंडळ आणि मामा एके ठिकाणी बसलेले असतात आणि त्याच वेळी एका मामांच्या सेवकरानं मामांना धाडस करून विचारलं, मामा आपण त्या गावावरून आलो, परंतु त्या मारुती पाटलानं तुम्हाला प्रचंड त्रास दिला बघा, परंतु तुम्ही त्याला काही शिक्षा कशी केली नाही सा आणि तसंच तुम्ही का निघून इकडे आला? तुम्ही काहीतरी शिक्षा मामा त्याला करायला पाहिजे होती, असं ते मामाचा एक सेवेकरी म्हणतो. आणि त्यावेळी मामा म्हणतात, अरे मिळाली की रे त्याला शिक्षा, अरे छातीत कळ आली आणि गेला निघून तो. त्यावेळी सगळ्या त्या सेवेकरी मंडळींना आश्चर्याचा धक्का बसतो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, मामांना कारण नसताना मारुती पाटलांनी त्रास दिला आणि त्याला आपल्या जीवाला कायमचं मुकावं लागलं. मित्रांनो, सद्गुरू बाळूमामांच्या जीवन चरित्रातील आणखी एक प्रसंग असा सांगितला जातो. त्यावेळी मामांचा तळ कर्नाटक राज्यामध्ये होता आणि त्यावेळी घडलेला हा प्रसंग आहे. जुन्या निष्ठावान भक्तांनी डोळ्यानं पाहिलेला हा प्रसंग आहे, परंतु निरक्षर वृद्ध लोकांना नाव, काळ, ठिकाण लक्षात राहत नसल्यामुळं या घटनेची नोंद झालेली नाही. आधुनिक विचारसरणीच्या लोकांचा कदाचित यावर विश्वासही बसणार नाही, परंतु ही घडलेली घटना आहे. तर त्या भागामध्ये एक जमीनदार पाटील होते.
आणि त्या पाटलांची शेती जवळजवळ 125 एकर होती. गावामध्ये त्यांचा प्रचंड दबदबा असायचा. कोणीही त्यांच्या समोर मानवर करून बघायचं नाही, एवढा त्यांचा दबदबा गावामध्ये होता. आणि पाटील पण करारी स्वभावाचे आणि तापट होते. त्यावेळी पाटलांनी आपल्या शेतामध्ये जवळजवळ 40 एकरांमध्ये ऊसाची लावण केलेली होती. त्यांचा ऊस सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने आलेला होता. आणि त्या ऊसाच्या शेजारीच दुसऱ्या एका शेतकऱ्याचं शेत होतं आणि त्या शेतामध्ये सद्गुरू बाळूमामांची बकरी बसलेली होती. पाटलांना आपल्या शेताशेजारी बकरी बसलेली आहे माहिती झालं आणि तो दररोज त्या बकऱ्यांच्या टेहळणीवर होता. आपल्या ऊसामध्ये, आपल्या शेतामध्ये बकरी जातात का याची तो वाट पाहत बसलेला होता. 2-3 दिवस झालं, परंतु त्याला तशी संधी काही मिळाली नाही. चौथ्या दिवशी चुकून मामाचं एक छोटस पिल्ल त्याच्या शेतामध्ये गेलं आणि ते गवत खाऊ लागलं. मुळातच तापट स्वभावाचा पाटील आणि धनगराचं बकऱ्याचं पिल्ल आपल्या शेतामध्ये आलं म्हणल्यानंतर त्यानं तात्काळ मोठ्या काठीनं त्या बकऱ्याच्या पिलाला एवढं जोरात मारलं की अक्षरशः ते जाग्यावरच गतप्राण झालं. मामांच्या तळावर ही बातमी पसरली. मामा तातडीनं त्या पिलाजवळ आलेत आणि पाटलांना म्हणालेत, अहो पाटील, या बकऱ्याच्या पिलाला तुम्ही का मारलं सा? आता जसं मारलं सा, मी तुम्हाला म्हणेल ते पैसे देतो, त्याला जिवंत करा. त्यावेळी पाटील मामांच्याकडे छदमीपणानं हसत म्हणाला, अरे मला तू पैसे देणारा कोण आणि तुझ्याकडे एवढा पैसा आहे तर हे जरीचं फेट बांधून रानोमाळ बकरी हिंडत का फिरतोयस? असलं धनगर लय बघितल्यात, चालता हो येथून, माझ्या शेतात आले तर मी मारणारच, असा सज्जड दम बाळूमामाला त्या पाटलांनी दिला. पाटलांचे बोलणं ऐकताच मामांचा चेहरा रागानं लालेलाल झाला आणि मामा त्या पाटलाला म्हणालेत, अरे सुकाळीच्या, मला जा म्हणतोयस, अरे पैशाची तुला एवढी घमेंड का आली? पण ही तुझी घमेंड जास्त काळ टिकणार नाही, असं मामा म्हणून मामांनी बटव्यातील भंडारा काढला आणि त्याच्या घराच्या दिशेने फुंकला. तेवढ्या त्या 5-10 मिनिटाच्या कालावधीमध्ये मित्र हो, त्या पाटलाचा गडी धावत पळत घाम्याघूम होऊन पाटलाजवळ आला आणि त्याला बोलायलाही सुचना. पाटील म्हणले, अरे काय झालं, बोल तरी. त्यावेळी तो सांगू लागला, मालक आपलं घर पूर्णपणे जळाले आणि आपल्या घरातील सगळी मालमत्ता जळून खाक झालेली आहे, तातडीनं घराकडे चला. पाटील घराकडे आल्यानंतर पाहतो तर काय, आपलं घर पूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं त्यानं पाहिलं आणि त्याला कळून चुकलं की सद्गुरू बाळूमामांच्या बकऱ्यांना कारण नसताना आपण मारलं.
परंतु वेळ निघून गेलेली होती आणि मामांचाही त्या गावातून तळ हललेला होता. आपले झालेले नुकसानाच्या चिंतेने काही दिवसातच पाटलांचाही अंत झाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पैशाच्या घमेंडीमध्ये एका जमीनदारानं सद्गुरू बाळूमामांच्या बकऱ्यांना कारण नसताना मारलं आणि त्याची त्याला शिक्षा मिळाली. तर मित्रांनो, सद्गुरू बाळूमामांच्या ह्या चमत्काराच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.